नमस्कार, मी गोविंद साळुंखे. आता मी उभा आहे सध्याला वाशी तुर्भे हायवे. हा जो मार्ग येतोय हा वाशीचा आहे, म्हणजे वाशीकडनं येतो आणि इकडे खाली पनवेल आणि तुर्भा नाका, मापे या मार्गाला जातात. परंतु विषय मुद्दा हे आहे, हे तुर्भा ब्रिज या ठिकाणी या ब्रिजला एक तडा गेल्यामुळं त्या कॉलम काढण्यात आलं होतं. हे आपण बघू शकता, हा समोरचा कॉलम आहे खालचा, पण त्याला काढलेला आहे. काही क्रॅक झालं होतं असं महानगरपालिका असं त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं. परंतु या ब्रिजला पूर्ण एक वर्ष होत आलेलं आहे, परंतु ह्या ब्रिज बनवलं गेलेलं नाही. यामुळे त्या ब्रिजवर वाहनं जाऊ नये म्हणून या ठिकाणी फत्र्याचं एक शेड लावलेलं होतं. हे आपण बघू शकताय, फत्रेचं शेड लावलेलं होतं. परंतु फत्रेचं शेड हे नावापुरतं आहे. नावापुरता म्हणजे लोकांचा जीव जाण्यासारखा हा परिणाम आहे. आपण महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो, काही मॅप लावल्याने वाहन चालक त्या मॅपच्याच दिशेने जातात आणि पुढे जाऊन काही ब्रिज अर्धवट असतं, तिथं अपघात होतो. परंतु या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहनांचं वर्दळ असतं, येणं जाणं खूप आहे. परंतु आपण जर सरळ तिथून जर आलो, या मार्गाने सरळ आलो आणि आपल्याला ठाणे मार्गाला जायचं आहे, तर आपल्याला हा मार्गाला जावं लागतो. आणि इथे रात्रीच्या वेळेस मी काल आता एक 2-3 दिवस पाहतोय, हा लाईट पण बंद आहे आणि या ब्रिजवरच्या या साईडला लाईट नाहीत, लाईट बंद आहेत. हे आपण बघू शकताय, लाईट बंद आहे. या लाईटीला म्हणजे खांबा आहे, त्याला लाईट नाही आहे. जर एखादा आता पावसाळ्याचा वेळ आहे, वाहन चालकांचा वायफर, ज्या वाहनांवर वायफर असतो काचाला, ते जर वायपर काम नाही केलं तर एखादा नवीन व्यक्ती, म्हणजे ह्या विभागातून जाणारा नवीन व्यक्ती जर ठाण्याच्या मार्गाने त्याला जायचं असेल तर तो सरळपणे या ठिकाणी येऊन धडक देऊ शकतो आणि मोठा अपघात होऊ शकतो. तेव्हा ह्या प्रशासनाला जाग येईल काय? ह्या प्रशासनाकडे माझा एकच विचार आहे आणि एकच उत्तर आहे की प्रशासन मला उत्तर देईल का? कारण की आज प्रशासन महानगरपालिका जर हा असेल, कदाचित असेल किंवा आहेच, महानगरपालिका ही आपली खूप गरीब आहे असं म्हटलं जात आहे. काही ठिकाणी गटर वॉटर मीटर, काही ठिकाणी गार्डन्स, काही ठिकाणी राजकीय नेत्यांच्या ऑफिसला जाण्यासाठी युटर्न बनवले जातात करोडो रुपये देऊन. मग मला सांगा, या हायवे आहे, हा हायवे छोटा मोठा नसून या ठिकाणी खूप वाहनं येतात जातात, परंतु हा ब्रिजचं काम आहे म्हणून क्रॅक झाला म्हणून त्याला एका वर्षा पहिलं त्याला ते काढून घेतलं गेलं होतं. आपण बघू शकताय, हाच तो समोर जो दिसतोय ना, हाच तो गॅप. पण ते गॅप ते लावण्यासाठी आता 1-1.5 वर्ष झालं, अजूनपर्यंत काही झालेलं नाही. म्हणून माझी एक नवी मुंबई महानगरपालिका असेल आणि ज्यांच्या विभागात हे काम येत असेल त्यांना माझी एक नम्रतेची विनंती आहे, साहेब, कोणाची बळी जाता कामा नये आणि बळी जाण्याची आपण वाट पाहत असाल तर ते कुठेतरी थांबवा. आणि हा जो रस्ता बंदच करायचा होता तर हे पत्र्याचं शेड लावणं हा उचित नाहीये. कारण की इथं मला एकच सांगायचं आहे, महानगरपालिका असेल, अन्य डिपार्टमेंट असेल, त्यांनी इथे बांधकाम करावे. बांधकाम म्हणजे बांधकाम केल्याच्या नंतर लोकांना दिसेल, लाईटी वगैरे लावा, लाल लाईटी येतात, डेंजर झोन, तर कोणीही इकडे जाणार नाही. आता मला सांगा, रात्रीच्या 12-1 वाजता इथे लाईट नाहीये, हा खांबाचा लाईट देखील काही दिवस बंद आहे. आता आपण हायवे बघतोय, हायवेवरून आपण सरळ येणार. जर कोणाला ठाण्यावर जायचं डायरेक्ट, कशामुळं? पाऊस होता, वाहन चालकाला समोर दिसला नाही, अपघात. प्रशासनाला हे सगळं दाखवण्याऐवजी प्रशासन जागा का होत नाहीये? आता आपण पाहिलं जाईल, तुर्भे स्टोरचा ब्रिज हा किती वर्षापासून आपले स्थानिक नगरसेवक असतील सगळे प्रस्ताव देत आहेत, सगळं देत आहेत, परंतु महानगरपालिकेकडे इंजिनियर बरोबर नाहीये. तुर्भेतील आपले स्थानिक नगरसेवक हे सगळ्यांनाच माहिती आहे आपले कोण लाडके, पण सगळे आपले झटतायत, बाबा ब्रिज बनवा, नागरिकांची बळी जात आहेत, 31-32 जणांची बळी गेलेली आहे. परंतु मी प्रशासनाला आजही विनंती करतोय आणि येणाऱ्या भविष्यकाळात देखील आम्ही पत्रव्यवहार केलेलेच आहेत, परंतु या ठिकाणी रात्रीच्या बेरात्री वेळी जर एखादा वाहन चालक स्वतःच्या वाहनावरील काचासमोरील जर वायफर पावसाळ्यात चालला नाही तर मोठा दुर्घटना होण्याची या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी प्रशासनाला वारंवार सगळ्या विषयी देखून देतो की साहेब, हे विषय असा आहे, कारण आम्ही इंजिनियर नाहीये, कारण की आम्हाला अनुभव आहे, आम्ही पण गाड्या चालवतो. कुठे काय अपघात घडतात, काय घडतात, अपघात घडतात, कोणाचे जीव जातात, त्यांना काय नाही, त्यांच्या घरच्यांना खूप त्रास होतो. त्यामुळे हे जर आपण हे लावलेलं आहे, हे काढून टाका अशी माझी विनंती. आणि या ठिकाणी भिंत बांधा, भिंत, टेंडर तरी भेटेल, कॉन्ट्रॅक्टरला काम तरी भेटेल, मोठी भिंत बांधा, जेणेकरून त्याच्यामध्ये लाल लाईट लावा, जेणेकरून डेंजर झोन लोकांना जर दिसलं त्या ठिकाणी ते लोक जाणार नाही. राईट मारून आपलं असं जाऊन पुढे तुर्भे जंक्शन, तुर्भे पुढे तुर्भे नाका आहे, त्याच्या पुढे परत युटर्न आहे, तिथे वाहतूक ट्रॉफिक चौकी तुर्भेची आहे, त्या ठिकाणी युटर्न करून परत ठाण्याच्या मार्गाला येणार. मग परत तुम्हाला सांगतो, ठाण्याच्या मार्गाला इकडून का लोक त्रासले जातात, या अशी मोठी वाहतूक कोंडी होते, आपण बघू शकताय. ही वाहतूक कोंडी तुर्भे नाकापासून तर तुर्भे स्टोर आणि पुढे सविता केमिकल पुढे ब्रिज आहे, परंतु तुर्भे स्टोरला ब्रिज नाही.
हेच माझं म्हणणं आहे की लवकरात लवकर प्रशासनाने या विषयावर विचार करावा आणि लवकरात लवकर एकतर हे ब्रिजचं दुरुस्ती करा, नाहीतर इथं भिंत बांधा आणि त्यामध्ये लाइटिंग टाका, जेणेकरून वाहन चालकाला ते दिसल लाल लाईट, तर तिथं कोण जाणार नाही. हे असं पण रात्री बेरात्री येण्याची शक्यता आहे, तर नकारता येत नाही अपघात होण्याची. तर प्रशासन याकडे माझी विनंती आहे, प्रशासनाला ज्या डिपार्टमेंट संदर्भात हे येत असेल त्यांनी तात्काळ हे काम करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.